आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण चौथं, गृहस्थाश्रमाचे योग आणि वियोग, याचा भाग पाचवा. शृंगार रसाच्या मस्तकावर प्रसन्न शांतरस इथं डौलानं नाचत आहे. यानंतर हीच रसवृत्ती अधिक विशाल रूपानं तिच्या भालप्रदेशी लावलेल्या कुंकुम तिलकाच्या वर्णनात पुन्हा एकवार शृंगार रसाला जिंकून मधुर भावानं मिरवत आहे. या संबंधीच्या वर्णनात पुढे सुमारे 23 साक्यांची गुंफण झाली आहे. ती अशी: मंगल कुंकुम तिलक रेखिला भालप्रांती देखे, प्रसन्न मन रंगले आणि ते चित्त नवनवोन्मेखे. काव्यपटांगणी जेवी पडावा प्रकाश सत्प्रतिभेचा, सतेज तिलक प्रभा विलासे भालप्रांत तियेचा. वसंत समयी आणि वनश्री जेवी सुरम्य दिसावी, तेवी तियेच्या भाली कुंकुम तिलक द्युती विलसावी. समाजसत्ता जगी विराजे जशी आज रशियात, विशाल भाली तसा साजला कुंकुम तिलक प्रांत. सत्याग्रह अवतार विसाव्या शतकी गांधीजींचा, तेवी शांत अन सतेज शोभे भाली तिलक तियेच्या. श्री विष्णूने वत्सलांछने वक्षस्थल मिरवावे, तैसे तद्भालस्थल भूषण कुंकुम तिलके व्हावे. की तत्वज्ञानात शोभली मुक्तीवरली भक्ती, तैसी तिलकद्युती प्रकाशे तदीप भालप्रांती. भाल नसे संसार रणांगण तिथे भासले साचे, कुंकुम तिलक मिशे जणू शोभे निशाण सत्शीलाचे. भालन कर्तव्याचे विकसित कुसुमतयावरी नाचे, तिलक मिशे जणू आनंदाचे फूल पाखरू साचे. भालन ते आकाश भोवते त्यात सदैव सुभव्य, तिलक मिशे जणू भासे अभिनव विमान पुष्पक दिव्य. भालन ते विस्तीर्ण भासले मानस सरसतयात, तिलक मिशे की विहार करितो राजहंस निभ्रांत.
न भाल निर्मळ तळेची केवळ विशाल आणि शांत, तिलक मिशे जणू कमळ खेळते तयात आनंदात. न भालकी तारुण्य तटाकी जणू बाग प्रेमाचा, तिलक मिशे जणू गुलाब फुलला तयात पावित्र्याचा. न भाल सत्ता साम्राज्याच्या विस्तारी परिपूर्ण, तिलक मिशे मज गमे विराजे सौजन्याची खूण. तिलक न विद्युल्लता चकाके भव्य भाल मेघात, किंवा मंदाकिनी भासली भाल नभः प्रांतात. कुंकुम तिलक नसे तो जणू की लाल शाल लेऊन, भाल नभोमंडळी भासला उदया आला अरुण. किंवा भाल नभात उदेला शीतल शशी संपूर्ण, वितत भालवटपत्री शोभले चित्शक्तीचे शयन. भासे किंवा भाल गोकुळ प्रांती पूर्णानंद, कुंकुम तिलक मिशे जणू खेळे प्रेमळ बाळ मुकुंद. कुंकुम तिलक न तो जणू तेजे श्रीमद भगवद्गीता, भाल महाभारती विलसते ऐसे भासे चित्ता. किंवा वाटे वेदांताच्या बंद लखोट्यावरती, तिलक मिशे विश्वप्रेमाची मोहोर केली पुरती. तिलक न तो जणू कल्पवृक्ष की सुंदर नंदनवनीचा, कामधेनु कल्पकता किंवा चिंतामणी तो साचा. तिलक न तो सुकुमार फुलाचे नयन मनोहर लास्य, मातृस्तनी खेळत्या मुलाचे सहज मनोहर हास्य. तिलक न तो जणू ख्रिस्ताचे पवित्र उज्ज्वल रक्त, प्रेम अहिंसा सत्य सांगते जगा उभवुनी हात. भाल तिलक तो नवा भासला विक्रम सम्राटाचा, नाना सद्गुणरत्नी खचिला मुकुट स्वातंत्र्याचा. भाल तिलक नोहे तो भासे नक्षत्रांची माळ, चित्शक्तीच्या गळा विराजे त्रिकाळ तो वेल्हाळ. त्या तिलकासम तिलक एकला तोची वर्णना हीच, हीनोपम अन हीनोत्प्रेक्षही असा दुजा नाहीच.
याप्रमाणे कुंकुम तिलकाचं वर्णन करताना रसवृत्ती वहावत गेली असं कोणी म्हणेल, त्याचं समर्थन या पुढच्या साक्यात करून इतर सौंदर्याचं वर्णन मात्र आखडतं घेतलंय. ज्या वर्णनामुळं उत्तम शृंगार निर्माण होईल आणि शांत रसाची थोडीफार हानी होईल अशा तऱ्हेचं वर्णन कटाक्षानं टाळल्याचं वर्णिलं आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.